त्यांना आज राहण्याची वेळ आलेली आहे. आमची प्रशासनाला व माननीय एकनाथजी शिंदेसाहेब जे आमचे मुख्यमंत्री आहेत त्यांना विनंती आहे तर आपण सर्व महाराष्ट्रामध्ये भयमुक्त वातावरण निर्माण करून देणं आपलं कर्तव्य आहे. तुम्ही सर्व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. आज या देशामध्ये कुठलीही राजेशाही टिकून राहिलेली नाही. आज या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे. लोकशाहीच्या मार्गाने आपण मुख्यमंत्री झालेले आहे. म्हणून कुठल्याही राजांच्या दबावाला बली न पडता या महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने राजेशाही नसून लोकशाही आहे हे दाखवून देण्याचं काम या माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी करावं आणि पोलीस प्रशासनामार्फत आमच्या सर्व तेथील राहणाऱ्या आमच्या बंधुभावांना व्यवस्थित त्यांचं पूर्णपणे चांगल्या पद्धतीने त्यांचं भयमुक्त वातावरण निर्माण करून त्यांना संरक्षण देण्यात यावं, अशी आम्ही आज विनंती ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेसच्या माध्यमातून व अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष फिरोजी शेख असतील किंवा आमचे किसान आघाडीचे अध्यक्ष असतील प्रशांत गायकवाड यांच्या माध्यमातून आम्ही प्रांत साहेबांना भेटून त्यांना विनंती केलेली आहे की येणाऱ्या काळात माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना आमची विनंती पोचवा आणि विशालगडावरील राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला भयमुक्त वातावरण देऊन त्यांचं संरक्षण करा, जेणेकरून गुंडशाही या महाराष्ट्रात माजणार नाही व सर्व लोकांना भयमुक्त वातावरण निर्माण होऊन या महाराष्ट्राची प्रगतीसाठी कुठेतरी हातभार लागेल, अशी आम्ही विनंती केली आज.